नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
डोंबिवलीतील सागाव परिसरात तळ अधिक सात मजली इमारत तयार करण्यात आली. लोक त्यात राहण्यास देखील आले. त्यानंतर ही इमारत पाडण्याचे आदेश न्यायालयाने केडीएमसी प्रशासनाला दिले. त्यामुळे इमारतीत राहणारे नागरिक हवालदिल झाले. महापालिकेचे कारवाई पथक त्या ठिकाणी कारवाई करता पोहोचले असता त्याला नागरिकांसह भाजप पदाधिकाऱ्यांनी जोरदार विरोध केला. केडीएमसीचे अधिकारी चंद्रकांत जगताप हे सागाव येथील रागाई इमारतीवर कारवाई करण्यासाठी पथकासह पोहोचले. जेसीबी आतमध्ये कारवाईसाठी जाणार त्याआधीच भाजप पदाधिकारी संदीप माळी, नंदू परब आदींनी जेसीबी समोर लोटांगण घातलं. नागरिकांवर अत्याचार होऊ देणार नाही, भर पावसात नागरिक जाणार कुठे असा सवाल उपस्थित केला. जवळपास पाच तास पीडित रहिवासी आणि भाजप कार्यकर्ते जेसीबी समोर ठाण मांडून बसले होते. अखेर अधिकारी जगताप यांनी मानपाडा पोलीस ठाणे गाठलं. पोलिसांनी रहिवाशांना ताब्यात घेतलं. या प्रकरणी मानपाडा पोलीस रहिवाशांच्या विरोधात सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली. जेव्हा ही इमारत उभी राहिली तेव्हा महापालिकेचे अधिकारी झोपले होते का, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय. तसेच ज्या नागरिकांची फसवणूक झाली आहे त्यांच्या विरोधात काय कारवाई केली जाणार आहे असा सवाल उपस्थित केला जात आहे. Bureau report, the Discovery T V news.
जेसीबी खाली झोपून या ठिकाणी आंदोलन करताय, काय नेमकं? बरोबर बोला.
या विषयामध्ये आम्ही ना भारताचा संविधानाच्या बद्दल बदलत आहोत ना कोर्टाचा अवमान करत आहोत. आमचं म्हणणं के डी एम सी प्रशासनाला एवढंच आहे की के डी एम सी प्रशासनाने इथे राहणाऱ्या पंचेचाळीस कुटुंबांना दोन तीन महिन्याची मुदत द्यावी. काल नोटीस देऊन तुम्ही आज घरं खाली करताय आणि ते ॲफिडेविट करून द्यायला तयार आहेत की येत्या दोन महिन्यात आम्ही आमची घरं खाली करून तुम्हाला देतो, तरी प्रशासन ऐकायला तयार नाही आणि हट्टापायी ते के-, घर तोडायला आले आहेत. आपण जाऊन बघू शकता तिथे काय ते लोक किती दोन वर्षापासून ते राहत आहेत. आज त्यांची अशी कंडिशन झाली आहे की त्यांना काल नोटीस दिली आणि आज घर खाली करत आहेत. त्यांना आत्महत्या करायची त्यांना पाळी आली आहे आणि काही जण जर त्यांना घराच्या खाली आज, आज काढलं तर ते आत्महत्या करतील. आणि भारतीय जनता पार्टी ही नेहमीच जनतेच्या बाजूने राहिलेली आहे, म्हणून आम्ही आंदोलन करत आहोत.
किती कुटुंब या ठिकाणी राहतात आणि आज तुम्ही नेमकं काय आंदोलन?
इथे या इमारतीमध्ये बेचाळीस कुटुंब राहतात, त्यांची लहान लहान मुलं आहेत, ते शाळेमध्ये जात आहेत. आज जर त्यांना बेघर केलं, आज मुलं शाळेत जातील कशी? आज तुम्ही बघितलंय का रेड अलर्ट दिले पावसाचा, या भर पावसामध्ये गरीब कुटुंब जातील कुठे? आणि भारतीय जनता पार्टीचं एकच ध्येय आहे, गरिबांच्या पाठीशी राहणे, ज्यांच्यावर अन्याय होईल त्याला न्याय देण्याचं काम भारतीय जनता पार्टी करेल.
तर या होत्या Discovery T V News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.